अं, पिलू मी पिलू
मैं जा रही हूँ हॉस्पिटल.
हॉस्पिटल पिलू, मैं जा रही हूँ हॉस्पिटल.
हॉस्पिटल.
बघा.
हॉस्पिटल जा रही हूँ मैं.
काय जा रही है? नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन व्लॉगमध्ये. तर टायमिंग सांगते किती आहे, किती वाजलेत. हो का, पाचला अं, वीस मिनटं कमी आहे आत्ता. तर जेवले मी साडेचारला आज. आज जी- म- म्हणजे आत्ताशी पाच मिनटाच्या आधी का नाही अ, जेवून गेली, कारण उशीर झालेला आहे. थ्रेडिंग खूप वाढलेली आहेत, टेन्शन आहे. दादा बाबा बसला या बनियनवर बसलाय बाबा, गरमी आहे. तर आज मु- मुझको तर कूलर काढलाय, तर दाखवतो आम्ही तुम्हाला. मुझको मुझको देख लेना मुझको. हम्म. तर लग जाएगी चोट. तर तुम्हाला काय दाखवायचं आहे, पाऊस इतक्या जोरानं चाललेला आहे का नाही बघा तुम्ही, एवढी हवा. सोनू, चप्पल काय राजा, चप्पल का बाहेर रखी आहे? आणि तुम्हाला दा बा दाखवते एक मिनिट. अंधारा किती झालंय. रोज ह्या टायमाला का नाही हो म्हणून कडक ही असतं, काय असतं, हो, ऊन असतं. आणि आज बघा, एक मिनिट, कपडे तरी बघा आपले, एवढे कपडे, एवढे असे लय म्हणजे लय कपडे आहेत. वर बघा सगळे भरलेत. आज मी दोन बकेट कपडे भर धुतलेले आहेत, दोन बकेट. तर ही असं घेतलंय. तुम्हाला घाण दाखवते कशी आली इतकी साफसफाई. आता साडेतीनला मी पोछा लावलेला होता, हे बघू शकता तुम्ही. साडेतीनला मी पोछा लावलाय. पाऊस किती झालाय, तो चमकाय लागले विजा. इकडे येऊ नकोस. आणि हे बघा, इथंच उभा राहून करते. हे पाणी वर किती आलेलं पाणी आहे बरं का ते. आणि हे कपडे बघा, आपली लाईनीनं खूप कपडे आहेत. आणि पाऊस चाललेला बघा, हे बघा पाऊस गरजायला लागले का नाही. तिथं बघा समोर तिकडे पण पाणी किती चाललेलं आहे. हे बघा, बघा ऐका गरजतंय कसलं. हे कसलं झाड कापलेलं कसं झालंय का नाही, खुललंय का नाही. हे बघा, ही क्वार्टरमधली आता सुट्टीला गेली तर त्याचं बघा सगळी पालं आपली सुकलेली पडली, अं, मग ते झडायला लागलेत ना ती. आणि इकडं बघा पाऊस, तिथं बघा पाणी किती थांबलेलं आहे. जसं अं, नदीत भरलंय तसंच पुरा येत आहे तसंच झालेलं आहे. हं, पाऊस असा चाललेला आहे. तर ही घाण बघा आपली, ही काय करायची आता. हां, तुम्ही बघू शकता हे हे पाणी किती आपलं थांबलेलं आहे. काय करायचं आता सांगा बरं. हां, आणि किशोराला आता काय करू, ही आपली कपडे काय करू एवढे आता कपडे सगळे. शाळेचा ड्रेस धुतलेला आहे अं, सोनूचे सगळे. तर पिलून गायू काय करते, काय लग रहा है बघा तिला. क्या लागलं? थांब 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 थांब, काय आणले किशाना? थांब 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 थांब, दाखवते, थांबा तुम्हाला. काय म्हणते बघा, काय बनाव, क्या बनाव,
वीडियो बनाओ, वीडियो.
वीडियो बनाव. इधर आओ, इधर आओ. बघा चाललेला आहे किशा इकडे नाही.
हे देखो. हे बघा, पर्स घालून चाललंय बरं का.
ओए
दीदीचा ड्रेस घातला. हे बघा. मैं जा रही हूँ बोलो. कहाँ जा रहे हो? पढ़ाई के लिए?
पढ़ाई करने जा रही है।
हाँ, उठाओ उठाओ, जल्दी उठाओ. हाँ, हे बघा.
मैं जा रही हूँ पढ़ाई।
कहाँ जा रहे हो?
अरे
अरे बाप रे, पर्स पर्स निकल निकल गई. बोलो, कहाँ जा रहे हो? मेरा वीडियो बनाओ बनाओ म्हणतो.
मुझे गाना ही
कहाँ जाना है तुम्हें?
पढ़ाई करना है।
पढ़ाई करने जाना है. तर बघा, मी बसते इथे. तुला किती आवड आहे बघितलं का?
अरे मैंने रख दिया पर्स।
बघा, तुमने रख दिया पर्स. हे सगळं तीच गोळा करते.
हाँ
टीव्हीचं कव्हर काढायचं, सगळे काम धंदा अशी करायचे. काय जा रही है?
पढ़ाई करना है।
पढाई कर रही हूँ. तर बघा, असे झालंय. तर पाऊस झालाय आता बरं का. गरमी खूप खूप होती. आणि माझं बघू शकता तुम्ही, केसांना आता ही लावायचं आहे, तेल लावायचं म्हणलं तर तशीच बसलेले. पिलू, मुझे चुडिया ला के दे दे बेटा. आयब्रो खूप वाढलाय म्हणून चेहरा पण लई खराब दिसतोय का ना. आणि तब्येत म्हणजे आता हा हा बाय बघा.
वो फट फट गया, वो फट गया,
क्या किया? फट गया.
फट गया।
चला, तुम्हाला काय सांगायचं वाटतं स्वतः म्हणा.
बाय।
Bye bye. अच्छा, ऊपर का कवर फट गया. ऐकलं का? कवर फट गया, कवर फाडलं. तर बॅगी बद्दल का ना? अ?
दे देना, दे देना दीदी।
आ पेन दे. बघितलं का? पेन दे ना दीदी. <laughs> तुला नमस्ते करो.
नमस्ते सबको, गुड गुड आफ्टरनून।
कुल हाँ
आप सभी कैसे हो?
आ गई, आ गई.
पेन लेना, पेन पेन लेना, पेन लेना, पेन पेन।
पेन दे ना. बघितलं का? अगं ये अगं ये तुम करते काय?
हेलो हेलो।
हॅलो करते. अरे दे दे ग. आज करते काय तुला? तर बघा, कूलर काढलाय आपला. आता अशी पोछा बिछा लावून जेवलेली आणि अशीच करून टाकलं परत. बघा गाय, अजून पर्स हे बघा, बघितलं का पर्स?
मम्मा ले लो चूड़ी, मम्मा ले लो चूड़ी, मम्मा ले लो चूड़ी।
मग जा रही हूँ बोलो. कहाँ जा रही है? ये देखो, ये देखो. बघा बघा, पर्स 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 पर्स. किशा कहाँ जा रही है?
ए
चुडी मेरी पर चुरा ले गई, चुरा ले गई.
ए पकड़ो, ए पकड़ो, ए चूड़ी दो, चूड़ी दो।
<laughs> माझी चुडी घेऊन गेली. बघितलंय दे गाय. खूप काळवट झालेला आहे बाहेर, लय म्हणजे लय काळवट झालेला आहे.
मम्मा मैं आपको चूड़ी देती हूँ, रुको।
अंधार झालाय बघितलं ना ते. आणि आजचा व्हिडिओ म्हणजे काल टाकलेला का नाही व्हिडिओ, त्यात विद्याताईने सांगितलेलं आहे की ताई बॅग पर्सचं का नाही असं टाकू नको व्हिडिओ, पूर्ण टोटल टाक, म्हणजे कटिंग कशी करते, स्टिचिंग त्यांचं म्हणणं आहे. तर हो ताई नक्कीच टाकते. गेली गेली परत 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 गेली. हे बघा
ए पकड़ो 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 पकड़ो।
पर्स.
तर टाकते, नक्की टाकते. मावशीने पण सांगितलेलं आहे, उषा मावशीने.
मम्मा मेरे पाँच पाँच पाँच
बघितलं? हा, पच एम पच घालून चाललं बरं का, पच
अच्छा
चल. बघितलं का? बसलाय अभ्यासाला, त्यामुळं तिकडं दाखव ना मी. पिलू तू बड जाब डाट खायगी दे. बघितलं, माझी चुडी घेतलंय. चुडी किसको क्या कर रही है?
मैं देख रही हूँ
देख रही है. बघितलं मला कसं भीती घालते. कशी देखडी तू?
ये ये तो ना
बघितलं का? अच्छे देखते क्या है? अच्छे देखती मेरे को, अच्छे अच्छे देखती थी सारखं अच्छे देखती.
ए
घालते पर्स लय कार्टून सारखं करतो. ही बघितलं का? किती वेळा मी तिथं साफसफाई ही डाक झाकलेला आताशी सगळं टीव्हीवर.
मम्मा मेरा पाँच पाँच पाँच
हा, हमने सब देख लिए, तुम्हारे पर्स देखते थे, सब पर्स देखते हम. चालली बर का, चालले. दीदीचा ड्रेस तिला लय आवडतो, हा रेड सारखं घालती. तू जा रही है? तर चला जाऊ द्या, गाईला जाते. जाऊ द्या का तिला शॉपिंगला? सांगा सर्वांनी कमेंटमध्ये, ठीक आहे. तर मला म्हणते मम्मी मुझे दिखाओ दिखाओ, वीडियो बनाओ वीडियो बनाओ. म्हणजे मी चालले, मैं जा रही हूँ, बताओ बताओ, मैं जा रही हूँ, बताओ म्हणते.
इसमें पानी है, इसमें पानी नहीं है, है नहीं पहना
बघा बघा क्या डाल दिया तुम? पेन पेन ए पिलू पेन डाल दे इधर से. ही पिलूला मी शिवलेली. थांबा थांबा, दिखाती हूँ दिखाती हूँ, रुको ना रुको. गायला पण शिवायचा आहे हा कपडा बघा.
मैं होगी.
पिलूला मी पिलूला शिव आ बघितलं
मम्मा मम्मी मैं जा रही हूँ हॉस्पिटल.
हॉस्पिटल. <laughs> पिलू मैं जा रही हूँ हॉस्पिटल.
क्या हो गया? कहाँ जा रहे हो बेटा? हॉस्पिटल.
बघा कुछ काम है, इधर आके बताइए, इधर कहाँ जा रही है?
कहाँ जा रहे हो मम्मा?
कि जा, मैं जा रही हूँ पता ना हॉस्पिटल. ठीक है, मेरी पिल्लू बताएगी.
हॉस्पिटल जा रही हूँ मम्मा, मैं हॉस्पिटल जा रही हूँ.
हाँ पिल्लू को, पिल्लू आजा बता दे. हाँ हाँ, कहाँ जा रही हो बताओ,
हॉस्पिटल जा रही हूँ मैं हॉस्पिटल.
कहाँ जा रही है? बघितलं, हॉस्पिटल चालले बरं का. मी नाही पर्स घेत, बॅग सोनू दे का पिलू. जब मैं हॉस्पिटल जायचं असलं की मी काय करते, हॉस्पिटल मैं जा रही हूँ, चलो बैग ले लो, पर्स ले लो, डॉक्युमेंट ले लो, कार्ड ले लो, I card ले लो, सब वही ले, जसं कॉप्या घे, सगळं घेते ना, रजिस्टर वगैरे.
मम्मी गायू बर्फ आएगी.
हा, तर तिला वाटतंय पर्स वगैरे. बघितलं का? जा रही हो क्या?
मम्मा बक
नहीं खाते नहीं खाते, बारिश हो रही है. पिलू अभी पप्पा को उठाओ उठाओ. लय पोरगी काय ना काय चाळा करते पिलू. तर अशी आता तिला जसं आपण करतो ना तीच करते. आता सोनू बिलू अभ्यास करते तशी अभ्यास करते, मम्मी काय बोलती तसंच बोलती. पप्पा काय जॉब ड्युटीवर ना आले त्यांच्यापाशी कसं काय एखादं डायरी असली, नाहीतर त्यांच्यापाशी आपली बॅग असली, नाहीतर फाईल घेऊन येतात ना, त्याच प्रकारे ती पण करती. हा, आणि डॉक्टर कसे असे कानात लावून आपल्याला हे बघतात ना, त्यांना डिग्री लावून चेक करतात ना, ती पण घरी येऊन अशी करते. तर आज कशी म्हटली बघा, बिना शिकवायचं काय पण बोलतो लय. असं वाटतं की त्याला शिकवतोय असं वाटतं ना, आणि कॅमेऱ्यात पट दिशेने बोलून टाकते. लय राजश्री किती आनंद झाली असती लय. थोडंसं हालचाल केलं ना लगेच फोन करायची, लगेच व्हिडिओ पाठवायची, लगेच त्याचा फोटो खेचायची. ताई बघ गिनी माझी कशी करते, बघ माझी गिनी कशी करते अशी म्हणायची. आणि दादू तर मुलगीची इतकी आवड होती त्याला इतकी, तर म्हणायचा दिदे मला मुलगी झाली की लय बरं होईल बघ असा म्हणायचा बाबा. आणि बघा किती कार्टून किती करामत करता एवढंसं, लय लय लय. त्याला जी पसंत येत आहे ती घालतं कपडे, ज्याला ती पसंत येतं जेवताना बसताना तीच जेवायला मागतं. चपाती नाहीतर भाजी असं नाही भात काय डाळ काय पण त्याला आवडेल ना तीच मागतं. तर चला लाईट गेली बरं का, काळजी घ्या. टाकते व्हिडिओ बघा, आमचा अंधारात चेहरा दिसणार कसा तुम्हाला. लाईट चली गेली.
मैं खोल दो ना.
ए चलो इधर पिलू खोल दे. गेली म्हणून इथं स्टॉप करायला लावायला लागतंय. हो का माझा चेहरा काळा काळा दिसत असेल, पिलू दिसत असेल. तर चला काळजी घ्या, बोलायचं होतं. आणि धन्यवाद. ही बघा पिलू काय करते कॅमेऱ्यात.